नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. ते आजकाल <clears throat> Ghibli, Gemini ही नवीन नवीन ॲप आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुंदर सुंदर बनवणारी काही काही गोष्टी, घटना घडत असतात. तुम्ही त्यांना एक फक्त फोटो तुमचा पाठवायचा, मग ते केस सोडलेले सुंदर सुंदर मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या साड्या नेसलेले असे लगेचच तुमचे फोटो ते अपलोड करतात आणि तुम्हाला मस्त वाटतं, काय छान काय छान असं वाटतं, होय की नाही? तर मी ते बघितलं आज, एका केस सोडलेल्या बाईचे बघितले आणि त्या केस सोडलेल्या बाईनं तिनं असं केस सोडले, असे सोडले, तसे सोडले आणि तिनं फक्त तिचा फोटो अपलोड केला आणि सांगितलं की वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, त्या ॲपला सांगितलं की वेगवेगळ्या स्टाईलमध्ये माझे फोटो अपलोड करा. तुम्हाला सांगते, एवढे म्हणजे एवढे फोटो अपलोड केले की काय म्हणजे काय सांगू. आणि ते सगळे मग तिनं लगेच सोशल मीडियावर टाकायलाच पाहिजे नाही, ते सगळं सोशल मीडियावर टाकलं नाही तर मग काय मज्जा, लोकांनी लाईक तरी मारायला पाहिजे, <laughs> नाहीतर कापसाच्या पोत्याला कसं ट्रोल करतात, एक आहेत ना ते कापसाचं पोतं, त्याला कसं ट्रोल करतात तसं ट्रोल तर करायला पाहिजे. म्हणजे लाईक करून घेण्यासाठी किंवा ट्रोल करून घेण्यासाठी म्हणून हे उद्योग सगळेजण करत असतात. मग मला असं वाटलं की अरे तुम्ही तुमचा फोटो अपलोड करता, त्याचे धोके बिके तुम्हाला सगळे माहीत आहे, पण तरी ते काय माहिती आहे काय, तुम्ही ते करणारच. मी काय म्हणते, ते तुम्ही तुमचा फोटो अपलोड करणार आणि मग त्याच्यावरती ते एखादं छान साडी मग ते नेसवून तुम्हाला त्याचा फोटो पाठवून देणार आणि लगेचच मग तुम्हाला एवढं भारी वाटणार की मी किती सुंदर आहे, मी किती सुंदर आहे. त्यांनी कशाला तुम्हाला सुंदर करायला पाहिजे? त्यांनी फिल्टर लावणार, निरनिराळे असे स्टाईलमध्ये तुमचे फोटो पाठवणार. तुमच्या घरामध्ये साड्या ड्रेस काय नाही आहेत? एकच एक कपडा आहे तुमच्या अंगावर आहे ना, साड्या आहेत वेगवेगळ्या, ड्रेसेस आहेत वेगळे वेगळी, ते घाला आणि फोटो काढा आणि बघा तुमचे, तुम्ही तुमच्या ग्रुपला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा जास्तीत जास्त. अगदीच तुम्हाला अगदी एवढं असेल तर काय करून काय नको असं वाटत असेल तर ते करा. त्या ॲपला का करताय तुम्ही? थांबा एक मिनिट जरा, कोणतरी आलं, आले आले नाही, काका आहेत तिथं, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. तर तुम्हाला मी एक विचारते, मी आता बाहेर तिकडे बसते निवांत. हे सगळं उद्योग तुम्हाला जर करायचे असतील तर तुम्ही त्या ॲपला तुमचा फोटो जेव्हा पाठवता त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे तुम्ही अख्ख्या तुमच्या मोबाईलमध्ये मधल्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट्स तुम्ही त्यांना पाठवताय, सगळ्यांचे ढीगभर. आणि मग त्याच्यानंतर त्या सगळ्या लोकांना मेसेज जाणार जेमिनीवरती, तुम्हालाही फोटो हवा असेल तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा, तर तुम्ही पण एक तुमचा फोटो पाठवा. आणि 99.9% सगळ्यांना वाटतं वा काय मस्त ना माझा फोटो डीपीला लावायला किती छान. तुम्ही जसे आहात तसे दिसा ना, कशाला ते इतरांच्यासारखं. आणि सगळेजण सुंदर दिसतात असं कुठं आहे? सौंदर्याची व्याख्या ही आहे का हो? छान दिसलं पाहिजे. आता हे बघा, वयोमानानुसार किती तुमचा चेहरा बदलतो पहिल्यापेक्षा. चंद्राच्या कला जशा वाढत असतात आणि कमी होत असतो चंद्र, तसं आपलं सुद्धा असतं. कमी जास्त आपलं सारखं चालू असतं, नुसती जाडीच नव्हे, चेहऱ्यावरचे हाव भाव सगळं सगळं म्हणजे हे बदलत असतं, केस बदलत असतात. आता इतके दिवस माझे गेले 8-10 दिवस माझे केस पांढरे होते, आता कालच मी डाय केलाय म्हणून आज लगेच माझे केस काळे झाले, चेहरा बदलला. बदलला की नाही? सुंदर दिसतोय की नाही मला काय माहीत नाही, पण मी म्हणते मी सुंदर आहे तर मी सुंदर आहे, विषय संपला. तुम्ही मला सुंदर म्हणायचं काय संबंध नाही. म्हणजे लोकांनी आपल्याला सुंदर म्हटलं तरच आपण सुंदर, अजिबात नाही. मी घातलेला ड्रेस मला कम्फर्टेबल आहे, मी छान दिसते, मला मस्त वाटतंय, विषय संपला. असं तुम्ही राहायला पाहिजे. पण त्या तरुण पोरी अंट्या, सगळ्या अंट्या, काय ह्यांचं डोकं बिघडलं काय कळत नाही. ते ॲपला आपले आपले फोटो टाकतात आणि ते आता सगळ्यांचं लाल साडीतला एक फोटो असा करून केस सोडलेला, म्हणून मी तुम्हाला ते केस सोडून दाखवले. आणि हे सगळं कितीतरी यूट्यूबर्ससुद्धा करतायत. आणि यूट्यूबर्स केलं की तुम्हाला वाटतं अरे ह्या यूट्यूबरनं केलं, त्या यूट्यूबरनं केलं, मग आपणही करावं. थोडक्यात तुम्ही काय करताय, तुमच्या फोनमधला A to Z सगळे फोन, सगळा डाटा ढीगभर. तुम्ही म्हणाल छे आम्ही काय गुगल पे वापरत नाही, आमच्याकडे काय महत्त्वाचं काही नाही, पण कॉन्टॅक्ट्स तर आहेत ना तुमचे ढीगभर मैत्रिणींचे, याऊ त्याऊ त्याऊ, ते तुम्ही सगळे लोकाला देताय, त्या ह्यांना देताय. आणि तुमच्या सकट इतरांचं सुद्धा आयुष्य धोक्यात घालण्याचं काम तुम्ही करताय. कळलं? आणि एक तुम्हाला सांगते हो, ते लाल साडीतला जो फोटो आहे की नाही, पिवळं फुल घातलेलं, असं सगळे यायला लागलंय की आमच्याकडे पण लाल साडी आहे, आमच्याकडे सुद्धा पिवळे फुल आहे, आमचं आम्ही करू शकतो ना, कशाला ते ॲपनीच करायला पाहिजे हो. त्यांनी साडीमधले वेगवेगळ्या साड्या नेसून तुमचे फोटो काढत असतील तर एखाद दिवशी साडीच्या जागी उद्या तुमचे टू पीसमधले फोटो आले म्हणजे तुम्ही काय करणार, हे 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 काय मी केलं नाही, हे माझं नाही, हे माझं नाही म्हणणार ना मग तुम्ही.
आणि नशीब ते टू पीस तरी तुमच्या अंगावर ठेवले तर, तेही नाही ठेवले म्हणजे काय करणार तुम्ही? मग तेव्हा काय करणार? मग तुम्ही पळणार होय, आम्ही हे केलेलं नाही, मग पोलीस स्टेशनला पळणार तुम्ही. त्याच्यापेक्षा जेवढं तुम्ही आता करताय ना तेवढ्यावर समाधानी राहा. सुंदर सुंदर फोटो त्यांनी करून द्यायचे आणि मग तुम्ही ते त्याच्यापेक्षा घरातले कपडे वापरा वेगळे वेगळे. तुम्हाला सांगते, गाऊनसुद्धा इतके सुंदर सुंदर असतात, काय छान दिसतं माणूस. मी काय म्हणते, गाऊन वापरू नका म्हणत नाही मी तुम्हाला. घाणेरडे गाऊन घालू नका, विटके गाऊन घालू नका, वास येणारे गाऊन घालू नका. नवीन नवीन गाऊन घाला की. आता परत मी 2 गाऊन आणलेत, परत आणलेत 2 गाऊन सुंदर गाऊन. साड्या कपड्यांच्या बाबतीमध्ये कोण आमचा हात धरणार नाही, आम्हाला आवडतात. आपण वापरायचे, थोडे दिवस वापरले, कंटाळा आला, लगेच देऊन टाकायचे. तुम्ही म्हणता तुम्हाला शक्य आहे, शक्य आहे, आहे शक्य म्हणून देतो आम्ही, विषय संपला. शक्य असल्यावर मन सुद्धा तेवढं पाहिजे ना. मी कितीतरी चांगले वेल टू do wealthy लोकांना, म्हणजे श्रीमंतच म्हणूया, अशा लोकांना घरात घाणेरडे विटके चटके फाटके कपडे घालून बसलेले बघितलेलं आहे. कोण येणार असेल तर मग मात्र छान छान कपडे घालायचे आणि मग लगेचच मेकअप बिकअप करून मग तयार. का तुम्हाला तुमच्या घरामध्ये चांगलं राहायला तुम्हाला कोण बंदी घातली आहे? अहो बोलतात पुरुष, वाटेल ते बोलतात. बायकांनी काही चांगलं केलेलं त्यांना बघवत नाही घरातल्या पुरुषांना. तुम्हाला आधी सांगते, मला पहिल्यापासून मस्त राहायची सवय. मध्ये मध्ये म्हणजे मी क्लिनिकला वगैरे जाताना तर नेहमी असं लाईट शेडची लिपस्टिक, कधी डार्क पण लावेन. आमचा मूड आहे नाही तो, काय वाटेल ते घाणेरडं बोलून घेतलेलं आहे आम्ही. पुसून टाकायचं इकडं, असं मागं पुसून टाकायचं. पुरुषांनी काय आपल्याला वेडं वाकडं घरातल्या बोललं घाणेरडं, मागं पुसून टाकायचं आणि पुढं निघायचं. लक्षात आलं काय? काय घाबरायचं नाही. शेजारीण म्हणली काय बाई नटवी चालली आहे बघा, मागं पुसून टाकायचं ते. असं नाही करायचं, मागं पुसायचं. लक्षात आलं काय? हे बघा, चांगलं राहिलं नाही. तुम्हाला काय वाटतं बाई, आमचे जेव्हा आम्ही जेव्हा निवांत होऊ ना तेव्हा आम्ही चांगले राहू. नाही आत्ता जरा प्रॉब्लेम्स आहेत ना, काय करायचं म्हणून मग आम्ही आता चांगलं नाही राहणार, आमचं मूड चांगला, मूड नाही आहे. तुमचा मूड कधी होणार चांगला? मग तुम्ही कधी चांगले राहणार? अहो तुमचा मूड इलेवेट होण्यासाठी, म्हणजे चांगला होण्यासाठी तुम्ही चांगलं राहा म्हणून सांगत असते हो मी. छान राहा, मस्त राहाल, करा लाईट मेकअप सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत करा. कोण तुम्हाला अडवते बघती? कोण अडवतंय? घरातलेच जरा खुसफुस करतील, चेष्टा करतील, कुचेष्टेने बोलतील.
घरातलेच, तुमचाच नवरा, तुमचाच मुलगा, तुमचीच मुलगी, सून पण काय जास्त बोलायला जात नाही, करेना म्हणते, काय तर करेना, सुखाने निवांत बसू दे सासू. पण तुमच्याच घरातले हे तीन मेंबर असतात, ते तुम्हाला टोचतात. तरुण असताना कधीतरी सासू टोचत असेल, पण तुम्ही सगळ्या कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि स्वतःचं करिअर सांभाळून सगळं करत असेल तर कोणाची हिंमत आहे तुम्हाला काय करायची? आणि तुम्ही हे सगळं कधी करू शकता? जेव्हा तुमचा मूड फ्रेश असतो, तुमचं मन प्रसन्न असतं, उत्साही असतं तेव्हा. आणि ते सगळं होण्यासाठी तुम्हाला स्वतःला छान राहणं फार आवश्यक आहे. अहो, एखाद दिवशी तुम्हाला खूप अस्वस्थ वाटतंय, उदास वाटतंय, हे जरा बऱ्याच वेळेला होत असतंय, झोपेतनं उठावंसंच वाटत नाही. एक दिवस वाटलं गप्प बसा, मस्त झोप काढा. कारण तुमच्या शरीराला काही वेळेला आवश्यक असते झोप. तुम्ही बऱ्याच वेळेला लोळता, आपण झोप लागत नसते तुम्हाला, आणि लोळल्याने दमायला होतं, लक्षात ठेवायचं. शरीर पण दमतं, मन पण दमतं लोळल्याने. जेवढं हिंडल्याने, फिरल्याने, व्यायाम केल्याने, काम केल्याने, हालचाल केल्याने मन आणि शरीर दमत नाही, तेवढं तुम्ही गादीवर लोळलात ना किंवा सोफ्यावर लोळलात ना तर तुमचं शरीर आणि मन दोन्हीही थकतं. चेहऱ्यावरची रया जाते, सुतकट चेहरा दिसायला लागतो. यामुळे तुम्ही सतत हालचाल करणं, हिंडणं फिरणं फार आवश्यक आहे, फार आवश्यक आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्या घरी कामं फार आहेत, असं आहे ते. कामं प्रत्येकालाच असतात, त्यात काय मोठं कौतुक सांगायला लागलाय तुम्ही. वर्किंग वुमन जी काम करते, बाहेर जाऊन जी काम करते, ती घरातलंही काम करते आणि बाहेरचंही काम करते. घरातल्या बायका मात्र घरातलं काम करून करून दमतात आणि रडत असतात आणि सतत तक्रारी सांगत असतात. बाहेरची बाई मात्र बाहेर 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 आवरून सगळं मोकळं होऊन मस्त आवरून बाहेर जाते. साध्या भाजीवाल्या मावश्या बघा, ज्या भाजी घेऊन बसलेल्या असतात रस्त्याला, अतिशय टापटीप असतात. त्यांचे कपडे बघा टापटीप असतात, असतात की नाही बघा जाऊन, मस्त असतात, कारण तो त्यांचा जॉब आहे. लक्षात आलं ना, तो त्यांचा जॉब आहे, कामावर आलेल्या असतात त्या, कसल्या भारी आलेल्या असतात. आणि तुम्ही बघा, इथंच जायचंय मला भाजीला म्हणून घाणेरडं काहीतरी घालून जातात तिथे, सुतकट काहीतरी. आता हे घालून मी बाजारात जाईन का? नाही जाणार. सकाळी गार्डनला गेले होते ह्या, कारण की आंघोळ झाली आणि मग म्हटलं की आज ना सकाळी भयंकर पावसाळी वातावरण होतं, आजच्या मोठा एक ढग दिसत होता. मग म्हटलं राहू दे, बाहेरून फिरून आल्यावर साडी बदलूया म्हणून मग <clears throat> सकाळी आंघोळ झाल्यावर हा जरासा ड्रेस घातला आणि मग जाऊन फिरून आले. फिरून आल्यावर आता नाश्ता झाला. नाश्ता झाल्यावरती आता डबा आणायला काका बाहेर गेलेले, तोपर्यंत म्हटलं आपण गप्पा मारून घेऊ.
कारण कसं असतं माहिती आहे का, की मला असं हसत खेळत गप्पा मारायचे असतात, त्या ते काही बिचारे बोलत नाहीत मला, पण म्हणून ते काही बिचारे फिचारे काही नाही आहे. मस्त त्यांच्याही अंगामध्ये भरपूर काड्या आहेत, भरपूर आहे. पुरुष नुसतं दाखवतो मी किती बाईला स्वातंत्र्य दिलेलं आहे, जिथे करायचं तिथं स्वतःच्याच मनाचं करतो. अगदी स्वतःच्या व्यवसायामधल्या व्यवसाय वाढवायचा असेल तर न विचारता वाढवेल, घरातल्या बायकोचे दागिने नेऊन घालेल, भांडण करून शेअर मार्केट करेल, कर्ज काढेल, कुठे गावाला जायचं असेल तर नक्की जाईल, मित्रांच्यात जायचं असेल तर नक्की जाईल, कुठे बाजू घ्यायची असेल बायकोची तिथं 100% घेणार नाही. हे सगळे ह्या काड्या सगळ्या काका लोकांच्यात असतात बरं. ज्या काका लोकांच्यात ह्या काड्या नसतील ते धन्य तुम्ही काका, धन्य. आता कोणीतरी एक मला म्हटलं बरं का, सगळे काका लोक घाणेरडेच बसतात घरात, एखादाच दुसरा काका असेल घरात टापटीप आणि छान बसत असेल, सगळे काका लोक घाणेरडे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही मस्त राहा. त्या काका लोकांना लाज वाटली, <laughs> नाही लाज वाटली तर नाही वाटली. अहो आज एक मी फोटो बघत होते बरं का, अशी जनरल कुठले तरी येतातच की, किती आड जोड्या असतात सेलिब्रिटींच्या सुद्धा, ते फोटो पडले होते. धन्य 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 झालं मला. <laughs> आणि मुख्य म्हणजे काहीमध्ये आंट्या बाद आणि ते अंकल लोक एकदम टॉप, आणि काहीमध्ये अंकल लोक एकदम बाद आणि आंट्या एकदम टॉप, असले फोटो सगळे पडले होते रिअल लाईफमधले. <clears throat> म्हणजे ते सेलिब्रिटी म्हणून असतात तेव्हा गोष्ट वेगळी, पण आपण आपल्या आयुष्याचे सेलिब्रिटी आहोत, त्यामुळे मस्त राहा, छान राहा. विषय काहीतरी वेगळा होता. हां, सांगितलं की मी तुम्हाला, ते जेमिनी आणि फेमिनी वरती जाऊन स्वतःला सुंदर करण्यापेक्षा घरातले कपडे, लत्ते, दागिने जे काय तुमच्याकडे असेल, खरं खोटं सगळं, खरं काय तुम्ही घरामध्ये ठेवत नाही मला माहिती आहे, बँकेत लॉकरमध्ये नेऊन ठेवता. काय गुळगुळायला लागतोय मला, पण इथं बसलं की तसं होते. आणि मग तुम्ही म्हणता मॅडम रुमाल ठेवा, हे हाय एवढं मोठा असं असं करायला, पण शेंबूड बिंबूड काही नाही, नुसतंच गुळगुळत असते काही वेळेला. <clears throat> तर ही सवय माझी बाहेर कधी नसते, फक्त ह्याच जागेवर बसल्यावर मला हे होतं, बाकी कुठंच होत नाही मला. तर असं जाऊ दे. तर तुम्हाला सांगायचं होतं की घरातले जे सगळं आहे ते वापरून स्वतःचा फोटो स्वतः काढा, स्वतःला आरशात बघा, मस्त म्हणून घ्या स्वतःचं स्वतःला. लोकांनी तुम्हाला काय म्हणायची गरज नाही. घरातल्यांनी चेष्टा करू दे, शेजारच्यांनी शेजारणींनी कुचेष्टा करू दे, लक्ष द्यायचं नाही. आपण स्वतःसाठी जगतो, दुसऱ्यासाठी नाही, हे पहिलं लक्षात घ्या.
मस्त सगळी कर्तव्य करताय ना घरातली, आठ हात असल्यासारखं सगळं झाड लोट याव त्याव, मुलांना बाहेर सोडणे, इथं सासूसासऱ्यांचं करणे, नवऱ्याचं करणे, स्वतःचं सगळं करणे, सगळं करतायच ना तुम्ही. मग स्वतःही जगा. मग स्वतः जगा म्हणजे लगेचच काय बाहेर जा, ट्रिपला जा आणि छोटे कपडे घाला आणि ते फोटो टाका, ह्याला जगणं म्हणत नाही, ह्याला दिखावा म्हणतात. सोशल मीडियासाठी केलेला दिखावा करतातच की खूप बायका आजकाल. बाहेर जायचं म्हणून एवढं काही घेऊ. अहो पूर्वी मी पण असं करायची, कारण वर्षातनं एकदा आमची फॉरेन ट्रिप असायची. ते काय मी आणि काका करायचं असं नाही, आमच्या इतर असायच्या त्या <clears throat> सगळ्या. तर तुम्हाला मी कॉन्फरन्सेस असायच्या, तर त्या फॉरेन ट्रिपसाठी कपडे वर्षभर घेऊन ठेवायचे. जणू काय तिथं गेल्यावरती ते टी शर्ट आणि जीन पॅन्टच घालणार आहे अशा पद्धतीचे सगळे कपडे घेऊन ठेवायचे, साठवायचे. आणि तिथं गेल्यावर पुन्हा साड्याच नेसायच्या, कारण तिथल्या लोकांना साड्याच आवडतात. काय करायचं सांगा. आणि ते कपडे असे साठले होते माझ्याकडं, दरवेळेला कुठंही गेलो सेल लागला, हा टी शर्ट मला छान दिसेल, हा स्वेटर मला छान दिसेल, हे मला जॅकेट छान दिसेल, ही पॅन्ट छान दिसेल. पोतं भरून होतं माझ्याकडे, दोन एक असं मोठं पोतं भरून सगळं जमा करून ठेवलं होतं. हा स्कार्फ, तो येऊ तेव हे सगळं. आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की मी बाहेर गेले की पुन्हा तिथे जाऊन खरेदी करायचीच तिथलं सगळं, कारण तिथेही सेल लागलेले असतात <laughs> पर्यटकांच्यासाठी. आता तुम्ही सिमला कुलू मनालीला गेला, तिथं हू म्हणून स्वेटर असतात, खुळ्यासारखं ते स्वेटर इथं घेऊन आलं, एकदा सुद्धा आपण अंगाला लावत नाही, कारण आपल्याकडे एवढी थंडीच नाही. आणि आजकाल हे अशा प्रकारच्या ज्या ओढण्या निघाल्यात ना, त्या अशा तुम्ही मस्तपैकी घेतल्या की इतकं सुंदर वाटतं, तुम्हाला सांगते, मस्त गरम वाटतं, उबदार. शाली घ्यायची सुद्धा आता जरूरच नाही, अशी आत्ता अवस्था आहे. पूर्वी ओढण्या नव्हत्या हो, हे स्टोल आत्ताचे जे आलेत ना ओढण्याच <coughs> दुपट्टे अतिशय चांगले आहेत, कापड शालीसारखे आहेत, हलके आहेत, लाईट वेट आहेत. त्यामुळे आता बाहेर कुठं जायचं असेल तर तिथली खरेदी करून इथं आणायची म्हणजे मूर्खपणा, निव्वळ मूर्खपणा. त्याच्यातसुद्धा अजूनही बॅगा भरलेल्या आहेत. काश्मीरला गेलं की तिथली काश्मीरी शाल, तिथला कोट, तिथले ड्रेस, जिथं तिथं जाल तिथलं आपण घेऊन येतो, ते असं भरलेलं आहे. आणि कुणाला दिलं तर ते तर कसं घालणार हो, साधी गोष्ट आहे, ते तर कसं घालणार. तर असलं हे सगळे आपण उद्योग करतो. आणि अजूनही माझ्याकडे काही पॅन्ट्स आहेत, काही टॉप्स आहेत, अजूनही आहेत. आणि काही वेळेला आपल्याला वाटतं मस्त आहे ना हे, हां हे माझं पूर्वीचं, हे माझं पूर्वीचं. आता आपलं अंग बदललेलं असतं, त्यामुळे आपल्याला हे होत नाही. काही वेळेला असं वाटतं की नको राहू दे, पुढे मागे मी बारीक झाले तर राहू दे पुन्हा, म्हणून आपल्या अगदी कॉलेजमधले सुद्धा काही काही टी शर्ट आणि पॅन्ट आपण ठेवलेले असतात, आठवा कुठंतरी. खरंच आहे, मी मात्र तुम्हाला सांगते, ऑलमोस्ट सगळं एक दिवस माझं डोकं मागच्या वर्षी फिरलं, डोकं फिरलं आवरताना. आणि मग मी काय केलं, सगळं ते भरलं व्यवस्थित आणि मी देऊन टाकलं. ज्यांच्या घरामध्ये कॉलेजला जाणाऱ्या मुली होत्या त्यांच्या घरात अशा बॅगा भरून भरून देऊन टाकलं, वापरा जा म्हटलं. अहो काय होतं माहिती आहे का, जुन्या प्रकारचे कपडे ती तर कशी वापरतील हो. हल्ली प्रत्येकाला नवीन जे आहे ट्रेंडिंग ते पाहिजे, नवीन फॅशन जी आली तेच घालतो आपण. साड्या बघा, कपडे बघा, आपण पण मूर्खपणा काय करतो माहिती आहे का, मूर्खपणाच म्हणते मी माझासुद्धा. यावर्षी घेतलेल्या साड्या आहेत की नाही ते ब्लाऊज साड्या एक एकदा घालून ठेवून देते, नंतर घालूया म्हणून, आणि तोपर्यंत ती फॅशन जाते. आणि हे माझ्या कधी लक्षात आलं तुम्हाला सांगते. मध्ये एकदा मी असंच छान साडी छान साडी म्हणून एक नेसलो होतो आणि मला महागाची साडी हो तशी. मला ती मैत्रीण म्हणली, हे जुनाट साडी काय नेसून आलं? मी म्हटलं नाही, मी तिसऱ्यांदाच नेसते ही, कारण ती चांगल्यापैकी चांगल्यापैकी भारीपैकी म्हणून नेसलीच जात नव्हती आणि त्याची आता फॅशन गेली, जुनाट झाली. ही अशी पद्धत आहे, असं आपल्याकडे इतकं साठलेलं असतं. त्यामुळे अहो रोज भांडी घासताना सुद्धा कपडे छान छान घाला आणि मस्त वापरा. तुम्हाला कोणतरी सांगेल कम्फर्टेबल वाटतील असेच कपडे घाला, येऊ करा ते करा, काही नाही. आता एक लक्षात घ्या, बाहेर जाताना जर का मला स्लीवलेस आणि सुळसुळीत अगदी ट्रान्सपरंट साडी असलं काही घालता येत नाही, पण माझ्या मनात आहे, म्हणजे मी करते असले उद्योग कधीतरी, मला असं आवडतं. तर मग अशा वेळेला मी ती साडी नेसते सुळसुळीत, ते स्लीवलेस ब्लाऊज घालते, व्हिडिओ फाडिओ काय करत नाही, मस्त दिवसभर इकडून तिकडून हिंडते फिरते दिवसभर घरामध्ये, मस्त एन्जॉय करते. कारण बाहेर मला तसं बघून कुणाला सवय नाही, त्यामुळं मग मी कशाला लोकांना, मी माझं तसं रूप लोकांना दाखवू. घरामध्ये मात्र माझी मी हौस करून घेते. आणि साडी असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही हो, दोन खांद्यावर घेतलं की झालं. जर बाहेर कोणी आलं तरी दोन खांद्यावर घेऊ शकतो, ओढणी टाकू शकतो, असं काहीतरी स्लीवलेस वगैरे असेल तर. कारण आमच्या भागामध्ये स्लीवलेसची पद्धत नाही, फॅशनच नाही आहे ती. कारण आमच्याकडे एवढा उकाडा नाही, उकाडा आहे तिथं स्लीवलेस आहे. किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सारी थंडी आहे आणि तुम्हाला व्हिटॅमिन डी पाहिजे असेल तर मग त्या ठिकाणी स्लीवलेस असतं. पण आमच्याकडे ऊन पण भरपूर असतं, आम्हाला व्हिटॅमिन डी पण आमच्या शरीरात भरपूर आहे आणि रोज आम्हाला भरपूर मिळतं. आणि आमच्याकडे काय असं इतका पण उकाडा नाही आहे की आम्ही बाह्या काढायला पाहिजे. तर थोडक्यात मला सांगायचं होतं की आपल्याला जसे सूट होतात, आपल्या भागात जे वापरले जातात असे कपडे भरपूर घ्या, भरपूर आहेत ते सर्व वापरा, रोजच्या दिवसाला वापरा. मुद्दाम जाऊन वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कपडे त्या ॲपवर जाऊन, कुठलं ते एक दोन चार ॲप वेगळे वेगळे आहेत, त्या ॲपला आपली मुंडकी लटकवली, घातली की मग ते जत्रेत वगैरे असतं की तसं, की असं कोणतरी असं काय एस्किमोचा म्हणजे ह्याचा कपडे घातलेला, काय स्नोमध्ये बर्फात घातलेले कपडे घातलेलं असतं, त्यात फक्त मुंडकं घालायचं की तो आणि एक बाहेरून फोटो काढायचं की झालं आपण बर्फात गेल्यासारखं वाटतं. आणि मागच्या बाजूला तिकडे बर्फाचं मस्त चित्र असतं. तर तसलं ते करून पाठवत असतात. तसले काही करायला जाऊ नका. त्याच्यात तुम्ही स्वतःचं आयुष्य नव्हे तर इतरांचं आयुष्य तुम्ही धोक्यात घालता. आता मी समजा मला वाटलं मला कोण म्हातारीला बघतंय, मी काय पण करू शकते, पण तसं नाही. <laughs> तुम्ही माझ्या फोनमधल्या सगळ्या लोकांचं जीवन धोक्यात घालताय हे लक्षात ठेवा. आणि मग त्यांच्यासाठी काहीही स्कॅम होऊ शकतो, फक्त फोटोचाच होईल असं नाही. त्यांना वेडेवाकडे मेसेजेस जातील की तुम्ही एवढे पैसे भरा मग तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील वगैरे वगैरे, असले पण भरपूर मेसेजेस असतात. तर ह्यालाही आपण बळी पडू शकतो. किंवा ह्या लिंकवर तुम्ही हे करा, तुम्हाला या या योजनेतनं 2000 रुपये मिळणार आहेत. मग 2000 रुपये आपल्याला फुकट ते 2000 कोण सोडणार? लगेच तुम्ही लिंकला लगेचच टॅप करणार आणि तुम्हाला ते 2000 रुपये तर बोंबलायला येणारच नाही आहेत. वर उलटच तुमच्या काय खात्यामध्ये असेल तुमच्या ह्याच्यावर जीपेवर ते सगळे धडाधड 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 उडतील. आणि एक दुसरी गोष्ट, APK .APK म्हणजे आधी काहीतरी लिहिलेलं असतं आणि .APK वगैरे असं एखादं असेल, APK नावाची फाईल आली की उघडायचीच नाही. मुळात कुठली पण फाईल तुम्हाला सांगितलं लिंकला तुम्ही हे करा, कारण कदाचित काय होतं माहिती का, एखादं सरकारी एखादा मेसेज आहे असं वाटण्यासारखं आधीचं नाव असू शकतो. बरेचसे आता आपण कुठेतरी बाहेर जातो, मग आपल्याला गाडीवरनं आपण जात असतो, काही वेळेला आपण काही नियम तुटलेला असतो, आपल्यालाही माहीत नसतं, आणि मग त्यावेळेला तुम्हाला वाहन चालान वगैरे असलं काहीतरी येऊ शकतं ना. मग आपल्याला वाटतं खरंच कसलं आपल्याला फाईन बसलाय, ट्रॅफिक पोलीसचा आलाय वाटतं हा, म्हणून आपण उघडून बघू शकतो तो की आपल्याला अरे 200 रुपये फाईन कसला बसलाय, 200 रुपये म्हणजे आपल्याला काहीच नाही, पे 200 रुपीज फाईन वगैरे असं येऊन वर APK वगैरे लिहिलेलं असतं आणि आपल्याला वाटतं की 200 रुपये भरलं की माझं काम झालं, माझ्या घरापर्यंत काही येणार नाही, म्हणून तुम्ही त्या फाईलला टॅप करता. 200 रुपये जातात की नाही तुमचे माहीत नाही, पण फाईलला टॅप केल्या केल्या तुमच्या फोनमधलं A to Z सगळं त्यांना जातं, A to Z. मग ते तुम्ही तरुण असा, म्हातारे असा, काहीही असा, तुमच्या फोनमध्ये जे जे आहे ते सगळं त्यांना जाणार. आणि तुम्ही कुठल्या प्रकारच्या फ्रॉडला बळी पडाल हे आता सांगू शकत नाही. कायम तुम्ही सतर्कच असणं महत्त्वाचं आहे. म्हातारे बळी पडू शकतात, तरुण बळी पडू शकतात. म्हाताऱ्यांना वाटेल आता माझे काय फोटो आहेत, आमचे काय फोटो ह्यांनी करणार आहेत घेऊन वगैरे वगैरे. फोटो नाही, तुमचे पैसे बिशे जातील किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये जे कोणी किंवा आजकाल ते डिजिटल अरेस्ट वगैरे आहे त्याचं सुद्धा होऊ शकतं, काही होऊ शकतं.
त्यामुळे खूप सतर्क राहणं महत्त्वाचं आहे. हे जेव्हा तुम्ही वेडेवाकडे ॲप जे आहेत ते ॲप दिसायला भुलवण्यासारखेच असतात, हे मेसेजेस घाबरवण्यासारखे असतात, पण ह्या कशालाही घाबरू नका. डोकं शाबूत ठेवा, शहाणपणानं जगायला पाहिजे आता. पहिल्यासारखं जाता जाता पाकिट मारलं किंवा जाता जाता तुमची चेन ओढली, असले गुन्हे आता बरेच कमी झाले. सगळे आता सायबर गुन्हे चालू झालेले आहेत आणि ती सापडत पण नाही हो ती माणसं. आपणच शहाणं राहणं फार आवश्यक आहे.